बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी यावेळेस येते आहे. बातमी उस्मानाबादमधून एका महिलेची विवस्त्र करून धिंड काढण्यात आलेली आहे. मुलाच्या प्रेम प्रकरणामधून त्याच्या आईची अशा पद्धतीने विवस्त्र करून धिंड काढण्यात आली. उस्मानाबाद जिल्ह्यातील उपळाईमध्ये हा संपूर्ण घृणास्पद असा प्रकार घडलाय. मुलाचं प्रेम प्रकरण होतं आणि यामुळे आईवर अशा पद्धतीनं सूड उगाडण्यात आलेला आहे. उपळाईच्या तंटामुक्त समितीच्या अध्यक्षांनी ही माहिती दिलेली आहे. तक्रार न आल्यामुळे पोलिसांनी मात्र अजूनही कुठलीच हालचाल केलेली नाही. तर या घटनेनंतर तंटामुक्ती अध्यक्ष सूर्यभान फावडे यांनी आपला राजीनामा देण्याची तयारी दर्शवलेली आहे. अत्यंत घृणास्पद अशी ही घटना उस्मानाबादमध्ये घडली आहे. संतोष जाधव आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. संतोष, अत्यंत पुरोगामी महाराष्ट्राला निंदनीय म्हणवणारी अशी ही घटना आज समोर आलेली आहे. काय यावर कारवाई आतापर्यंत पोलिसांकडून झालेली आहे?
स्नेहिल, सर्वात वाईट गोष्ट म्हणजे या संपूर्ण प्रकारानंतर तंटामुक्तीच्या अध्यक्षांनी किंवा पीडित महिलेच्या पतीनं आणि मुलानं कॅमेऱ्यात कबुली दिली आहे, मात्र गुन्हा दाखल करण्याचे त्यांचं धाडस अजूनही झालं नाही किंवा त्यांच्यावर कुठला तरी दबाव असेल आणि एवढी मोठा घृणास्पद प्रकार घडून सुद्धा एखाद्या महिलेची विवस्त्र धिंड काढल्यानंतरही गुन्हा दाखल होत नाहीये, हे खरंच दुर्दैव म्हणावं लागेल.
अगदी
त्या मुलाचं प्रेम प्रकरण होतं आणि त्या प्रेम प्रकरणातून हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. संपूर्ण गावासमोर हा प्रकार घडला असला तरी सुद्धा एकानंही त्या महिलेला वाचवण्याचा किंवा त्यांना त्या तावडीतून सुटका करण्याचा प्रयत्न केलेला नाहीये.
अगदी
ज्यावेळेस आम्ही त्या गावामध्ये पोहोचलो त्यावेळेस सर्व जे गाव ग्रामस्थ आहेत ते गुपचूप होते किंवा पीडित महिलेचा जो पती आहे किंवा त्याचा जो मुलगा आहे ते सगळ्या गोष्टी मान्य करतात. स्वतः मी एसपींशी बोललो उस्मानाबादच्या, ते सर्व गोष्टी मान्य करतात, पण आमच्याकडे तक्रार नाहीये. तक्रार दाखल करायची कशी, तर फिर्याद कोणी देत नाहीये. मात्र तंटामुक्तीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी या संपूर्ण विवंचनेतून स्वतः राजीनामा देण्याची तयारी दर्शवलेली आहे. कोणीही समोर येऊन पुढे तक्रार द्यायला तयार नाही, पीडित तक्रार द्यायला तयार नाही किंवा तंटामुक्तीचे अध्यक्षही द्यायला तक्रार तयार नाहीये.
बिलकुल बिलकुल.
खरंच फार.
त्यामुळे नक्कीच खरं तर या लोकांवर कारवाई होणं देखील तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.